आरग जिल्हा परिषद मतदारसंघात लोकसभेला विशालदादा पाटील यांना चांगले मताधिक्य मिळाले, मात्र खटाव लिंगनूर या गावातून संजय काकांना लीड मिळाली. विशालदादा पाटील यांच्यासाठी आरग गावातून प्रशांत चौगुले यांनी मोठे काम केले. या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद मतदारसंघात सध्या परिवर्तनाचे वारे वाहत आहे का, अशी चर्चा सध्या मतदारसंघात आहे. प्रशांत चौगुले सहज उपलब्ध होणारे असल्यामुळे या मतदारसंघात जनतेला चांगला फायदा होऊ शकतो. तसेच मतदारसंघातून लिंगनूर येथील जिल्हा परिषदेला नेता इच्छुक असल्याची चर्चा दबक्या आवाजात आहे. त्यामुळे पक्षश्रेष्ठी कोणाला उमेदवारी देणार आणि कोणाची उमेदवारी कापणार याकडे लक्ष लागले आहे. राज्यशास्त्र विषयातून पदवीधर असलेल्या प्राजक्ता चौगुले या महिलांचं संघटन, महिलांचे प्रश्न, बेरोजगार तरुण अशा अनेक प्रश्नांवर त्यांचा अभ्यास असल्याचे त्यांच्या बोलण्यातून दिसून येते. सर्वसामान्य लोकांसाठी काम करायचे असल्याचे त्या नेहमी बोलून दाखवतात. सध्या त्यांचे कार्य सुरूच आहे. आरग जिल्हा परिषद मतदारसंघात त्यांच्या रूपाने एक उच्चशिक्षित व्यक्तिमत्व असलेल्या महिला लोकप्रतिनिधी म्हणून मिळू शकतात. मतदारसंघातील लोकांची मागणी कायम उपलब्ध असणाऱ्या व सर्वसामान्य प्रश्नांची जाण असणारा उमेदवार असावा अशी आहे. या चाकोरीत प्राजक्ता चौगुले परफेक्ट बसत असल्याची चर्चा सध्या होत आहे. गेली 15 वर्ष प्रशांत चौगुले यांचे सामाजिक कार्य सुरू आहे. सामाजिक कार्याचा घरातून वारसा आल्यामुळे प्राजक्ता चौगुले हा वारसा पुढे नेत आहेत, अशी प्रशांत चौगुले यांची धारणा आहे. आपली पत्नी सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेत असल्यामुळे सामाजिक कार्य करण्यास हातभार लावण्याचे प्रशांत यांनी ठरवले आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण करून महिलांना उद्योग देऊन स्वतःच्या पायावर उभे करण्याचे ध्येय प्राजक्ता चौगुले यांचे आहे. विद्यार्थी विद्यार्थिनींना चांगले शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी बोलून दाखवले. आरग मतदारसंघातील जनता त्यांच्याकडे प्रश्न घेऊन येते. या प्रश्नाचे निरसन अनेक वेळा प्रशांत चौगुले यांच्या गैरहजेरीत प्राजक्ता चौगुले यांनी केले आहे. साधी राहणी असलेल्या चौगुले या सर्वसामान्य महिलांच्या मध्ये खेळीमेळीने राहतात. त्यातून त्यांचा सर्वसमावेशक गुण दिसून येतो. एखादा प्रश्न सोडवायचा असेल तर त्या प्रश्नाचा अभ्यास करून त्याच्या मुळाशी जाऊन तो प्रश्न सोडवणे हे त्यांच्या अंगी आहे. त्यामुळे प्राजक्ता चौगुले यांच्या रूपाने आरग मतदारसंघात एक आश्वासक चेहरा निर्माण झाला आहे. उत्तम वक्तृत्व शैली असलेल्या आज तरुण महिला, वृद्ध, विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्याकडे पाहताना विकास कामांचे विद्यापीठ म्हणून पाहत आहेत. आरगमधील रेंगाळलेले प्रश्न संधी मिळताच प्राधान्याने 6 महिन्यात पूर्ण करण्याची शपथच प्राजक्ता चौगुले यांनी घेतली आहे. अनेक प्रलंबित प्रश्नांना पाठपुरावा करण्याचे सहज त्यांच्यात दिसून येते. त्यामुळेच आरगमधील सुज्ञ जनता त्यांच्या पाठीशी नक्कीच राहील अशी चर्चा सध्या दिसून येत आहे.